वाव, साडी मस्त शाईन करतीये. मी का बरं हिला नेसत नव्हते?
आज आहे अष्टमी. सकाळी सकाळी आहोंना सोडायला निघाली आहे, कारण हे बघा, येता येता मला पूजेचं सारं साहित्य आणायचं होतं. शिव रोडला तुलसी पूजा भंडार असं हे शॉप आहे, जिथे मला सगळं काही मिळालं. चुन्नी, नारळ, देवीसाठी वेणी, फुलं, हे सारं घेऊन आता मी घरी आली आहे. यानंतर पुन्हा हेच रिझन आहे गाडी ठेवून घेण्याचं, कारण मला सतत जावं लागणार होतं बाहेर. आरूसाठी म्हणजेच आज मी कन्यापूजन करणार आहे आणि त्याच्यासाठी आरूला बोलवणार आहे, म्हणून तिच्यासाठी गिफ्ट्स घ्यायला आले होते.
बरं, मी जी काही क्रीम शॉर्ट व्हिडिओमधून शेअर केली, लाँग व्हिडिओमधून शेअर केली, पण प्रत्येक वेळेला मी काही ना काही सांगायला विसरते आहे की ती क्रीम रात्री लावताना, म्हणजे ती व्हिटॅमिन सीची इलाईट ग्लो नावाची क्रीम, जर का हा व्लॉग कोणी पहिल्यांदा बघत असेल तर त्यांना कळणार नाही म्हणून सांगितलं, तर ती एकदम थोडीशीच लावायची असते. म्हणून तर त्याची जी काही ती ट्यूब आहे ना, ती पंधरा ग्रॅम पंधरा ग्रॅम छोटीशी असते, अगदी छोटीशी. आणि फ्लिपकार्टवरून ऑर्डर टाकताना ती एक येतच नाही कार्टमध्ये, त्या दोन टाकाव्या लागतात. तर तसंच आहे की अगदी अगदी किंचितशी लावायचं. मग हे बघा, आता मला चेहऱ्यावरती काहीच नाही आहे, धुतलेला चेहरा आहे, तर हे असे हे बघा इथे तुम्हाला दिसेल, यावरून कळेल की माझा चेहरा किती खराब झाला होता. आणि असे खड्डे वगैरे काहीच पडलेले नाही आहेत त्या सीरममुळं आणि व्हिटॅमिन सीमुळं. सीरम म्हणजे H A V H A, आणि डाग फेड व्हायला मदत होते त्या क्रीमनी, पण वेळ लागतो थोडासा. तुम्ही कंटिन्यू सहा महिने वापरून बघा. मी आधीमध्ये ब्रेक घेते, मी सलग वापरत नाही. कधी मॉइश्चरायझर लावते रात्री झोपताना, कधी व्हिटॅमिन सीची क्रीम लावते. आणि तुम्हीही असंच करा, पण खूप लावायची नाही, किंचितशी लावायची. चला, आयब्रोज करायला चालली आहे. हे जे माझं जंगल वाढलंय ना असं दुनियाभरचं, कसं पसरते बघा ना. <laughs>
तुमच्या केसांना बोटॉक्स केलं तर तुम्ही
म्हणजे बोटॉक्स काय असते एक्झॅक्टली मला माहित नाही. हां,
बोटॉक्स आता तुम्ही काय करताय, ऑलरेडी तुम्ही मेहंदी हिना करतायत, हिना नाही करत आहे.
नाही, तू बोलली ही ना बंद कर, मी बंद केली.
मग आता तुम्ही काय केलंय?
कलर इंडस व्हॅलीचा.
कलर करताय, कधीपासून करतायत?
हां, जेव्हा आपलं बोलणं झालं ना तेव्हापासूनच, जवळपास वर्ष झालं.
हां मग ठीक आहे, मग बोटॉक्स करू शकता तुम्ही.
म्हणजे काय असतं बोटॉक्स?
बोटॉक्स ही एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे.
हां.
त्याच्यामध्ये काय असतं, हेअर आपले स्मूथ शायनी सिल्क आणि अ, थोडेसे हे होतात, वेट येतं हेअरला.
हं.
आता जे तुमचं जो हलकं आहे हेअरचा जो फ्रिझिनेस, हा फ्रिझिनेस आणि एक वेट नसल्यासारखं हवेमध्ये उडतात ते.
हां हां फ्रीझी फ्रीझी.
पण तसं नाही होत बोटॉक्समध्ये.
हां हां.
काय होतं की हेअर म्हणजे नाईंटी पर्सेंट हेअर स्ट्रेट होतात, टेन पर्सेंट एक नॉर्मल नॅचरल लुक राहतं.
ओके. मग माझे पातळ दिसणार का?
पण नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत, पातळ नाही दिसत, पण हेअरला काय होतं, एक थिकनेस येतो.
ओके. माझ्या लेंथला किती लागतील? कसं असतं रेटचं म्हणजे?
रेट आहे ना लेंथवरती डिपेंड असतो. लेंथ आणि थिकनेस आणि थिन म्हणजे हेअरच्या पोरासिटीवरती आपलं रेट ठरलेला असतो. मला फक्त त्यामध्ये काय आहे, शॅम्पू कंडिशनर मेंटेन ठेवायचा आणि हेअर स्पा थोडासा मेंटेन ठेवायचा.
नाही तो.
मध्ये आधी तुम्ही हेअर स्पा मेंटेन ठेवणे, कारण कसं होतं, जसं आपला विंटर आहे, आता विंटर येईल, जसं सीझन चेंज होईल तसं तसं आपलं हेअरचं समजा किंवा फेसचं समजा टेक्स्चर थोडं थोडं चेंज होत जातं. त्याच्यामुळे कसं आहे की त्या टेक्स्चरनुसार त्याला थोडंसं मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं आहे. मग आता समजा की पुढे हे येत आहे,
मग स्पा वगैरे इथे येऊन करावं लागेल का मी घरी पण करू शकते?
तुम्ही हेअर मास्क वगैरे जसं तुम्ही शॅम्पू कंडिशनर आणि सोबत मास्क तुम्ही वापरू शकता. तुम्हाला तर ऑलरेडी दिलंच जातं ते.
ते नाही? ओके. ते चार हजारामध्ये प्रोडक्ट पण मिळतात काय?
आणि नाही, प्रोडक्ट नाही, प्रोडक्ट तुम्हाला वेगळे परचेस करावं लागतात. आम्ही सजेस्ट करतो, असं काही नाही आहे की तुम्हाला आमच्याकडून परचेस करता आमच्याकडून परचेस करा, बाहेरून घ्यायचे तर बाहेरून पण घेऊ शकता.
हां,
पण काय वापरायचं हे तुम्हाला त्यावेळेसच हे सांगितलं जातं.
दोन्ही आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही बोटॉक्स करता तेव्हा तुम्हाला हिना करायचं नाही आहे, त्यावरती मेहंदी करायची नाही आहे, बिलकुल नाही करायची.
हां, बिलकुल नाही. हां,
कारण मग मेहंदी केली तर मग थोडं ड्रायनेस राहणार आणि मग रिझल्टला मार खातो. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं आहे की हेअर कलर मेंटेन ठेवावा लागतो.
ओके.
बाकी मग असं काही कंपल्सरी नाही आहे की तुम्ही लगेच स्पा केलंच पाहिजे, डिपेंड ऑन तुमच्या हेअरच्या याच्यावरती आहे, स्ट्रक्चरवरती.
आणि बघ मग माझे केस व्हाईट व्हायला लागले की मग पुन्हा काय करायचं?
रूट टचअप, हेअरला रूट टचअप मेंटेन ठेवायचं. म्हणजे जेवढे तुमचे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही घरी करू शकता, नसेल तुम्हाला स्वतःला जमत हां मग तसं करू शकता.
ते घरी करू शकते मी? नाही नाही नाही, जसं मी आत्ता करते ना नॉर्मल, तसंच ते कंटिन्यू ठेवायचं की बोटॉक्स केल्यानंतर वेगळं काही असतं आणखी?
नाही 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 असं वेगळं काही नाही आहे, ते मेंटेन ठेवायचं.
फक्त माझ्या केसांचं हे स्ट्रक्चर चेंज होणार, सॉफ्ट आणि
चेंज होणार. सो जो तुमचा ड्रायनेस आणि फ्रिजिनेस जो दिसतोय तो कमी होऊन जाईल पूर्णपणे.
हां,
त्याच्यामध्ये पूर्ण कमी होऊन जाईल, सिल्क शायनी आणि स्मूथ लुक येतं त्याला, पूर्ण ग्लॉसी लुक राहतं, म्हणजे ऑलमोस्ट मेकओव्हरच झाल्यासारखं.
ओके. हा ना.
<laughs>
चला, वेळेत आली मी. तीनला पाच बाकी आहेत. हे रोप मी जेव्हापासून आतमध्ये शिफ्ट केले ना, ही फांदी नवीन आली. हे बघा, ताजी ताजी अजून येतीये. हे अजून फुललं पण नाहीये. किती छान ना, जेव्हा अशी नवीन पालवी दिसते ना, खुशी होते ना मस्त.
मंडे ऑफिस कामामध्ये खरंच खूप बिझी गेला, त्यामुळं व्लॉगिंग नाही झालं. पण आज आपण वेळ काढलाच आहे तर म्हटलं सारं घर छानपैकी आवरून घ्यावं. दोनच दिवसात दसरा येतोय. आमच्याकडे जसं बाथरूम वॉश करणं हे आहोंचं काम असतं, त्याच पद्धतीनं हे कॉमनचे प्लॅटफॉर्म, इथले वॉश बेसिन हे सारं साफ करणं म्हणजेच हे सगळं चकाचक ठेवणं हे माझ्याकडे असतं.
तर हा असा मेकअप केलाय आणि ही साडी माझी अमृताला खूप आवडते. I think अमृतालाच, कारण तिच्या कॉमेंट असतात. आणि ही माझ्या वास्तुशांतीची, म्हणजे या नवीन घराच्या पूजेची ही साडी आहे. आणि ही सुद्धा मी विमल सन्समध्येच घेतली आहे बरं का. आईनं घ्यायची असते ना आपल्याला, तर आईनं पैसे दिले होते. I think तीन हजार रुपयाची काहीतरी ही साडी आहे, तीन वर्ष झाली घेऊन. तर आज तिला योग आलाय नेसायचा, कारण हे ब्लाऊज आहे ना खूप घट्ट झालं होतं. मी आज पर्टिक्युलरली ठरवून ही साडी नेसली आहे. ब्लाऊज त्यासाठी रात्री जागून उसवून ठेवला होता. बरं, आत्ता बहिणीशी बोलत बोलत हा सारा गेटअप केलाय मी. गेटअप केसांचं काही केलेलं नाही, असंच बांधलंय आणि अंबाडा घातलाय. बरं, मला काय सांगायचं होतं, आज कडाकण्या असतात आमच्याकडे आणि त्यालाच काही ठिकाणी फुलोरा बोलतात ना, तर तो डाळीच्या पिठाचा आणि गव्हाच्या पिठाचा मिक्स असतो आणि तो मी केलाच नाहीये. आणि थालीपीठं पण असतात, म्हणजे धपाटी पण असतात आणि तीही मी केली नाहीत. तर आत्ता तिनं मला आठवण करून दिली की तू केली आहेस का? म्हटलं नाही. मग आत्ता जागी झाली आहे मी. आता मस्त पहिली देवीची ओटी भरते आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते आणि स्वयंपाकामध्ये हे सारं बनवते. आता आरूला जेवायला पण बोलवायचं आहे माझ्या लक्ष्मीला, म्हणजेच कन्यापूजनासाठी. तर चला मग आता इथून पुढचा मेकअप दाखवते मी, म्हणजे दागिने वगैरे. वाव, साडी मस्त शाईन करतीये. मी का बरं हिला नेसत नव्हते? आणि हे मला ना एकीनं सांगितलं होतं की हे ब्लाऊज चांगलं नाही दिसत म्हणून मी घालत नव्हते, पण छान दिसतंय. इतरांचं ऐकायचं नाही हं, आपल्या आपल्या मनाचंच ऐकायचं. तर हे एवढे सारे दागिने काढलेत मी इथे. मला ना तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. हे बघा, मी दोन हजार अकरा बारा साली कृष्णा पर्ल्समधून या बँगल्स घेतलेत. जशाच तशा आहेत, काहीही झालेलं नाहीये. सातशे आठशे रुपयाला मी त्यावेळेला घेतलेल्या होत्या. आज मी या घालते कारण मी ना आधेमध्ये घालत असते या बांगड्या, मला आवडतात. माझ्याकडे सोन्याच्या बांगड्या आहेत, कडे आहेत, तरी सुद्धा मी या बांगड्या घालत असते कारण मला मनापासून त्या आवडतात. थोडंसं जरी तयार झालं तरी किती बरं वाटतंय ना. आणि मला ना मैत्रिणींनो तुम्हाला सांगायचंय की कितीही काम असू द्या, तुम्ही स्वतः तयार व्हा, नटा छानपैकी. जे काही आपल्याकडे सगळे दागिने वगैरे आहेत आवडीचे ते घाला. मला एका हिची कमेंट होती की कधी कधी खूप लो फील होतं, काय करायचं गं? तर ना हे असं राहायचं, आपलं आपल्यामध्ये ना खुश राहायला शिकायचं. आपल्याकडे जे काही आहे ते घालून असं सणाचं निमित्त, बिना निमित्ताचं सुद्धा छानपैकी तयार व्हायचं. लो फील वगैरे सगळं दूर निघून जातं. मग मला ग्रीन बँगल्स थोड्या अजून आणाव्या लागतील. हे कोल्हापूरमधून घेतलेली, काय बोलतात त्याला, ठुशी आहे का आहे काहीतरी, तर हे घालतीये ग्रीन बँगलला मॅचिंग. इथं या जाग्यावरती बसण्याचं हे एक रिझन आहे की छान इथे सनलाईट येते. केसांचा बघा अवतार माझ्या, ठीक आहे. आणि माझा ड्रेसिंग टेबल पण इथेच आहे. मी तोच विचार करून इथे बनवलाय ड्रेसिंग टेबल.
घरच्या देवीची ओटी भरण्यासाठी ही जी मी विमल सन्समधून माहेश्वरी साडी आणली ना, ती काढून घेतली. अशा पद्धतीनं मस्त अशी ओटीची तयारी करते. नारळ, चुन्नी, नंतर मी आणलेला देवीसाठीचा छानसा असा गजरा, काय बोलतात बरं याला, वेणी. तर मी दोन का आणलेत ते पुढे कळेलच तुम्हाला. आणि बाकी आपलं ओटीचं साहित्य. तर हे बघा, अशा पद्धतीनं छान देवीचा साज शृंगार करून घेतला.
हां, डोळे वगैरे मी नाही आणले. ॲक्च्युली मी खरं तर विसरले, माझ्या लक्षात नाही आलं, मी आणायला हवे होते, पण ठीक आहे. भक्तिभावानं जे काही आहे त्यामध्ये पूजा करणं जास्त महत्त्वाचं आहे. पूजा करून घेतली आणि मग येता येता मी काही ना दुकानातून सामानही आणलं होतं, कारण आज उपवास, उद्या उपवास, थोडासा ना साबुदाणा संपला होता, तो घेऊन आले होते. मग कोमट पाण्यामध्ये ऐन वेळेला मी तो भिजायला घातला अशा पद्धतीनं आणि बाकीचं जे काही आणलं होतं ते सारं सामान लावून घेतलं. बरं, मी लाकडी घाणेवरचं तेल जे आणते ते स्वयंपाकामध्ये म्हणजे रोजच्या भाज्यांसाठी वगैरे यूज करते आणि हे जे जेमिनी सनफ्लॉवर आहे हे खास तळण्यासाठी आणायचं. तर आज कडाकण्या तळायच्या आहेत.
जेव्हा माझा मुगवट हरवला असं मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, तेव्हा मला कमेंट आली होती की नोज रिंग ट्राय कर, तुला छान दिसेल. तर माझ्याकडे ना ऑलरेडी ही अशी स्टोनवाली पी एन जीवाली नोज रिंग आहे, पण मी घालत नाही कारण मला सूट होत नाही असं म्हणणं आहे. आता हे असं कोणाचं म्हणणं आहे, मला यावरून कोण टोमणे मारतं समजून घ्या. माझा नवरा नाही बरं का, हं? नवरा मला कधी टोमणे नाही मारत, त्याला सगळ्या गोष्टीचं कौतुक असतं, पण मला काय म्हणायचं समजून घ्या. एक व्यक्ती अशी आहे माझ्या आयुष्यामध्ये जी मला माझं हे जे काही नाकात घातलेलं असतं ना त्यावरून बोललं जातं मला की तुला चांगलं नाही दिसत, घालत जाऊ नको वगैरे.
मैद्यापासून ही कडाकण्या बनवल्या जातात, पण ही जी पद्धत मी दाखवते ना ही आमच्या गावाकडची पद्धत आहे. गव्हाचं आणि डाळीचं मी इक्वल प्रमाणातच पीठ घेतले आणि गूळ वितळवून घेतला थोडंसं, जेवढं पीठ आहे ना त्या अंदाजाने, आणि बडीशोप, सुंठ आणि वेलची मस्त बारीक करून घ्यायची. काय मस्त सुगंध येतो त्याला, आणि ते सारं टाकून मळून घ्यायचं. इकडे पुन्हा वरण भात हा सारा स्वयंपाकही करून घेते. आता हे धपाट्यांचं मळतीये. जी काही माझ्याकडं पिठं आहेत, पाच पिठं घेतली आहेत मी, नाचणीचं, ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं आणि डाळीचं, म्हणजे चणा डाळीचं. आणि त्यामध्ये जो काही मी ठेचा बनवून ठेवला होता लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा, तो ॲड केला, ओवा ॲड केला, काही गरम मसाले ॲड केले आणि तुम्हाला जे काही मसाले ॲड करायचे ते तुम्ही करू शकता. खूप सारी कोथिंबीर, आज मी कांदा नाही घातला धपाट्यांमध्ये, आणि ते मळून घेतलं. लगेच इकडे शेवयाची खीर करते, त्या खीरीला फोडणी दिली, तोपर्यंत दिवे लागण्याची वेळ झाली होती, म्हणून छानपैकी सगळ्या घरभर आता दिवे लावून घेते.
चला, दिवे लागणी झाली आहे सगळीकडे आणि वरण बनवून झालं, भात बनवून झाला, सेवयांची खीर बनवून झाली, धपाट्यांचं मळून झालंय, कडाकण्यांचंही मळून झालंय. आता डायरेक्ट तळायला घ्यायचं.
कसं असतं ना बघा, हे सारे सण समारंभ पूर्वजांनी अगदी विचारपूर्वक केलेले आहेत. यांच्या निमित्तानं हे असं खायला मिळतं आणि त्या त्या सीझनप्रमाणे ते ते शरीराला गरजेचं असतं. तर हिवाळ्यामध्ये तळलेले पदार्थ चालतात शरीरासाठी. हे बघा, मी जर का घटस्थापना केली नसती तर मी नक्कीच कडाकण्या बनवल्या नसत्या. मला आठवतंय मी ना हार्डली दोन तीन वेळा माझ्या या संसारामध्ये अठरा वर्षाच्या कडाकण्या बनवल्या असतील आणि त्याही मैद्याच्या मी ट्राय केल्या होत्या.
एकदाचे कडाकणे करून झाले आहेत, आता थालीपीठ बनवायला घेते, सॉरी धपाटे बनवायला घेतीये. आणि गॅसचा बर्नर इकडचा इतका वेळ झाला वापरते म्हणून शिफ्ट करते. खरं तर मला ना इकडच्या या वर्किंग स्पेसची जास्त सवय आहे इकडच्यापेक्षा, पण दोन्हीकडेही करूच शकतो आपण, त्यामुळे मी आता जागा बदलली आहे.
सुरुवातीला मी ना विचार केला होता की धपाटेसुद्धा तळून करायचे, मस्त लागतात ते सुद्धा, पण म्हटलं नको, खूपच ऑइली ऑइली होतं हे सारं आणि आहोंना नाही आवडत जास्त असं तेलकट, म्हणून मग आपलं आपली जी काही पारंपरिक पद्धत आहे कपड्यावरची त्याने सारे धपाटे करून घेतले. यार, या कडाकण्यांच्या माळेने खूपच त्रास दिला. मी खूप ट्राय केलं पण मला काही जमलीच नाही. मग म्हटलं जाऊ द्या, आता आहो येतील त्यांना देऊ थोडंसं पुण्य, आपण सगळंच काही पुण्य आपल्याला नको लागायला नेहमीप्रमाणे. आणि मग आहोंनी माळ छानशी मला या कडाकण्यांची बनवून दिली. पण बनवताना अगदी निम्म्यापेक्षा जास्ती कडाकण्या तोडून ठेवलेत त्यांनी ते होल करता करता. आणि इथे माझा केविलवाणा प्रयत्न होता रांगोळी काढण्याचा, जी काही पाटाभोवती मी माळ काढायचा प्रयत्न केला ती अतिशय खराब आली होती, म्हणून ती काढून टाकली आणि शॉर्टकट मारला.
कडाकण्या. आणि इकडे काय बोलतो त्याला माहिती आहे? फुलोरा.
सगळ्यात महत्त्वाची कडाकण्यांची माळ आज देवीला अर्पण केलेली आहे. आणि आता ही कन्यापूजनाची तयारी. नारळ त्याला पूजून घेते छानपैकी, विडा बनवून घेतलाय, चुनरी घेतली आहे, आणखी अजून काय घेतलं आहे मी, वेणी घेतली आहे आणि त्याच्यासोबत पाच रुपयाचं एक नाणं घेतलं आहे, एक कॉटनचा छानसा कपडा घेतला आहे.
पडत तर नाही ना?
आता मस्त माझ्या या महालक्ष्मीसाठी कन्येच्या पूजनासाठी कोमट पाणी करून घेतलं आहे. म्हटलं थंड पाणी नको, हिवाळ्यामध्ये देवीला त्रास होईल. छान अशी पायांची मस्त कोमट पाण्यामध्ये मसाज करण्यात आली, धुण्यात आलं. आणि असं मी बघितलं होतं की आपल्याच पदराने हे पाय पुसायचे असतात, म्हणून मस्त पाय पुसून घेतले आणि आता छानसं स्वस्तिक काढून घेणार दोन्ही पायांवरती. सारं झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी आरूला अगदी ट्रेडिशनल ड्रेस घालून बोलवायला हवं होतं, पण काय करणार, जाऊ द्या, तीही खूप थकली होती. स्कूलमध्ये वेगळे वेगळे इव्हेंट सुरू आहेत, अभ्यास तर आहेच, आणि ती ना बाकी ठिकाणावरूनही आली होती kanyapujan करून.
जय महालक्ष्मी.
खूप मस्त आहे, thank you.
आवडलं?
हो.
चला, माझी देवी तर खुश झाली बुवा, खूप आवडले तिला हे सारे गिफ्ट्स. खरं तर ना ती बॅग आहे ना ती खरंच खूप क्यूट होती. मी माझ्या भावाच्या दोन्ही मुलींसाठी ऑर्डर देऊन आले तिला, एकच शिल्लक होती.
कसं झालंय? तुला जेवढं खायचंय ना तेवढंच खा, उष्ट राहिलं तरी चालेल. हा थांब, प्लेट देते. अगं आलो रे म्हणतोय शहाणा. चल लवकर, एक प्रश्न आल्यावर कर. हे बघा माझा ओटा मगाशी कसा होता आणि आता कसा आहे.
ज्या पद्धतीनं घरच्या देवीची ओटी भरली आहे त्याच पद्धतीनं आज या तुळजाभवानीची सुद्धा मी ओटी भरती आहे. आणि खास प्रितिशला घेऊन आली आहे मी. म्हटलं तुझा अभ्यास बाजूला ठेव, आजच्या दिवशी तरी तू इथं यायलाच हवं. आलाय तो, जरासं त्याला बोललं ना, थोडंसं लाडीगोडी केली की लगेच ऐकतो तो, असं काही अपोज करत नाही. आणि हे बघा मला कोण भेटलंय, चक्क आपल्यापैकीच एक शीतल आणि तिची मुलगी मनवा.
गडबडीत आलो. ही मनवा आहे, मनवा. आणि मनवानं ओळखले. Thank you मनवा, कालपासून मला सबस्क्रायबर भेटत आहेत.
काल शेअर केलेल्या व्लॉगमध्ये मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला की आपण असंच भेटत राहू. हे असतं आपल्या पॉझिटिव्ह विचारांचं बळ. आपण सहज जरी एखादी गोष्ट बोललो पण ती अगदी मनापासून बोललेलो असेल तर ती घडते आणि याचं लगेच हे उदाहरण आहे. देवीनं ऐकलंय की मला भेटतायत आणि त्यांना इतकी खुशी झाली मला भेटून आणि मलाही. खरं तर मनवाची आजी माझी खूप मोठी फॅन आहे असं शीतल सांगत होती, म्हणजेच मनवाची आई सांगत होती. तर त्यांनाही मी लवकरच भेटेन, एकतर माझ्या घरी बोलवेन किंवा मी जाईन त्यांना भेटायला. खूप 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 भारी होता आजचा दिवस. चला देवीचं दर्शन घेऊया. अशा पद्धतीनं आजचा साज शृंगार होता देवीचा. आणि हा व्हिडिओ आता आपण याच नोटवरती इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.